सोलापूरमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. जिल्ह्यातील तेलगाव भीमा इथं पतीने पत्नीच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री नेमकं काय घडलं? बसवराज कोळी आणि भाग्यश्रीचा 2014 साली विवाह झाला. मागील 2 वर्षापासून कोळी कुटुंब निंबर्गीतील शेतात राहत होते. काही दिवसांपूर्वी बसवराज सासरवाडी लोणीला आला. यानंतर त्यानं सासरवाडीला पत्नी काही काम करत नाही, ऐकत नाही, नेहमी भांडत असल्याची तक्रार दिली. यानंतर बसवराजने मेहुणा चंद्रकांत कोळीला तेलगावला बोलवून घेतले. बसवराजने मेहुण्याला तुझ्या बहिणीचं चारित्र्य चांगले नसल्याचे सांगितले. निंबर्गी येथील तिचा अनैतिक संबंध असल्याचे सांगितले. पत्नी 23 जूनला रविवारी रात्री झोपल्यानंतर बसवराजने तिचा डोक्यात दगड घालून तिची हत्या केल्याची माहिती फिर्यादीने पोलिसांना सांगितली. पोलीस पुढील तपासासाठी तेलगावला पोहोचले. बसवराजच्या भावानं भाग्यश्रीची हत्या केलेली जागा दाखवली. घटनास्थळी बांगड्यांचे तुकडे पडलेले दिसले. फिर्यादीच्या बहिणीच्या डोक्यात दगड घातला, त्या ठिकाणी फरशी फुटून खड्डा पडलेला दिसला. या घटनेनंतर फिर्यादीचा भावजी आणि त्याच्या भावांनी मृत भाग्यश्रीचे रक्ताने माखलेले कपडे अंथरूण पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून जाळून टाकल्याचंही फिर्यादीने सांगितले. पतीने पत्नीची हत्या केल्याच्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.